अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ गुरु श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ग्रामनगरी विकास सक्षमीकरण अभियान अंतर्गत केंद्र सक्षमीकरण अभियान मेळावा व गंगापूजन सोहळा आदरणीय गुरुपुत्र श्री नितीन भाऊ मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत नुकताच संपन्न झाला. यामध्ये प्रारंभी कोपरगाव येथील श्री स्वामी समर्थ केंद्रानजीक श्री दत्त गुरु शुक्र तीर्थ घाट येथे नदीपात्रात आदरणीय गुरुपुत्र श्री नितीन भाऊ मोरे यांच्या शुभहस्ते गंगा गोदावरीचं विधिवत पूजन करत ओटी भरून महाआरती करण्यात आली. तदनंतर दत्तपार येथे जाऊन मंदिरात गंगा गोदावरी मातेचं पूजन करण्यात आलं. यावेळी नितीन भाऊ मोरे यांनी येथील मंदिराचा महिमा सांगितलाय.
गंगायै स्वाहा. यथा संपादित नैवेद्यानि समर्पयामि. ओम अपराध सहस्राणि.
ठिकाणी केली होती आणि महाराजांची भारतामध्ये देश जगात असलेली एकमेव सहीचा त्या स्वाक्षरी जी आहे ती याच ठिकाणी होती. आपल्या कोपरगाव केंद्रामध्ये ज्यावेळेस ब्रह्मीभूत परमपूज्य दादांनी या सेवा मार्गामध्ये सुरुवात केली आणि त्यावेळेस त्यांना विदित झालं, त्यांनी सांगितलं की या इथं दत्तपारावर एक गोदावरीची मंदिर आहे. साक्षात स्वामींनीच त्यांच्या दादांच्या याचं करून घेतलं आणि मग 1980 सालापासून स्वामी केंद्रामार्फत परमपूज्य दादा स्वतः गंगा दशहराच्या निमित्तानं या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी आई गंगा गोदावरीचा मान सन्मानही त्या ठिकाणी केलेला आहे. आणि ती जी प्रथा चालू आहे गंगा गोदावरी मातेचं दशहरामध्ये पूजन आपल्या केंद्रातले पुरुष आणि महिला सेवेकरी हे दशहराच्या दिवशी करतात आणि समाप्तीच्या दिवशी या ठिकाणी येतात. आज या ट्रस्टचे अध्यक्ष रवी भाऊ कोराळकर आहेत, त्यांचाही सत्कार आपल्या मार्गाच्या वतीनं त्या ठिकाणी होतो. त्याचबरोबर दुसरे ट्रस्टी संजूभाऊ, ॲडव्होकेट संजूभाऊ बोरोके, संजूभाऊ भोकरे यांचाही या ठिकाणी आपण सत्कार करत आहोत. त्यांना आपल्या या केंद्राच्या वतीनं जी काय आशीर्वाद रूपी त्या ठिकाणी आदरणीय गुरुपुत्र नितीन भाऊ यांनी या ठिकाणी दिलेले आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग व आध्यात्मिक सेवा मार्ग व आध्यात्मिक विकास मार्गाच्या वतीनं व गुरुपीठाच्या वतीनं परमपूज्य गुरु माऊलींच्या मार्गदर्शनाखाली आज या कोपरगावच्या श्री स्वामी समर्थ केंद्राच्या वतीनं गंगेचं महापूजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आज या गंगा गोदावरी मंदिराचं सुद्धा मानसन्मान करण्यात आलेला आहे. आत्ताच आपल्याला जसं जोशी भाऊसाहेबांनी या मंदिराचं महत्त्व सांगितलं की या मंदिरातील मूर्ती प्रत्यक्ष स्वामी महाराजांनी स्थापित आहेत. या ठिकाणी स्वामी महाराजांचं वास्तव्य होतं. इथे स्वामी महाराजांची पूर्वकाळात स्वाक्षरी देखील पूर्वी होती आणि स्वामींचे शिष्य साईबाबांचं सुद्धा या ठिकाणी अस्तित्व इथे सांगण्यात येतं. तर अशी ही परमपावन भूमीत सेवा मार्गाच्या वतीनं, श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या वतीनं सेवा केंद्रामध्ये केंद्र सक्षमीकरण अभियान व आगामी येणारा भागवत सप्ताह, ज्ञान सप्ताह या संदर्भात उत्तर नगरवासियांची एक बैठक मीटिंग आयोजित करण्यात आलेली आहे. थोड्या वेळात त्या मीटिंगला सुरुवात होणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं श्रीमद भागवत पारायण वृंदावन मथुरा या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील सर्व सेवेकरी मिळून त्या ठिकाणी पारायणास जाणार आहेत. परमपूज्य गुरुमाऊलींच्या उपस्थितीत तो सोहळा असणार आहेत. त्या संदर्भात वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना, माहिती आणि सेवा केंद्राचं केंद्र सक्षम राहून सेवा केंद्राच्या माध्यमातनं ग्राम आणि नागरी विकास अभियान अधिकाधिक सक्षमरित्या संपूर्ण राज्यभर ते पसरावं या दृष्टिकोनातून प्रत्येक केंद्राला मार्गदर्शन करण्यात येत आहेत. श्री स्वामी समर्थ.
दरम्यान 27 जून ते 4 जुलै 2025 कालावधीत मथुरा येथे श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं असून या भागवत ज्ञानयज्ञ सप्ताह प्रचार प्रसार नियोजनबाबत आदरणीय नितीन भाऊ मोरे यांनी श्री स्वामी समर्थ केंद्रात आरतीनंतर उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी मोठ्या संख्येनं सेवेकरी उपस्थित होते. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
स्तोत्र म्हणणार आहे. ऐगिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्वविनोद नंदनुते गिरिवर विंध्य शिरोतिनी वास विष्णु विलासिनी विष्णुनुते भगवती.
केशिनी खण्डकटुम्बिनि भूरि कटुम्बिनि भूरि कदे जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते जनुजनिरोषिणि गिरिसुतसोदिनि शङ्करसोदिनि किल्मिषरोषरदे जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते जनुजनिरोषिणि गिरिसुतसोदिनि शङ्करसोदिनि किल्मिषरोषरदे जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आणि हे सक्षमीकरण सेवेकऱ्यांचं बालां
असेल किंवा श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथ असेल, यामध्ये सुद्धा तीर्थक्षेत्र, तीर्थयात्रांवरील विविध सेवा, शिष्यांकडून करून घेतलेल्या सेवा, नृसिंह सरस्वती स्वामींच्या तीर्थक्षेत्र, त्या तीर्थक्षेत्रांवरील शिष्यांकडून करून घेतलेल्या सेवा हे आपल्याला समान धागा आढळतो. आणि आजही गुरुचरित्र घडतंय आणि आजही आपले गुरु आपल्याला वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांवर घेऊन जात असतात. त्या तीर्थक्षेत्रांवर विविध उपासना सेवा आपल्याकडनं करून घेऊन जात असतात. भागवत पारायणासाठी 5 तीर्थक्षेत्र सर्वोच्च सांगितली गेलेली आहे. त्यातील सर्वप्रथम ज्या ठिकाणी भागवत ग्रंथ व्यास ऋषींनी लिहिला ते नैमिषारण्य, उत्तर प्रदेशमध्ये. या ठिकाणी 2008 साली भागवत पारायण परमपूज्य गुरु माऊलींच्या मार्गदर्शनाखाली आणि उपस्थितीखाली संपन्न झालं. त्यानंतर दुसरं स्थान शुकताल, ज्या ठिकाणी व्यासपुत्र महर्षी शुकदेव यांनी परीक्षित राजाला भागवत कथेचं निरूपण सांगितलं, असं स्थान शुकताल. या ठिकाणी सुद्धा 2011-12 साली आपण श्रीमद भागवत पारायण सोहळा संपन्न केला. त्यानंतर श्री क्षेत्र भगवान श्रीकृष्णांचं स्थान द्वारिका, या द्वारका क्षेत्री सुद्धा आपण 2015-16 साली भागवत पारायण सेवा संपन्न केली. त्यानंतर श्री क्षेत्र पुष्कर राजस्थान या ठिकाणी 2018-19मध्ये श्रीमद भागवत पारायणाची सेवा संपन्न झाली. आणि त्यावेळी गुरुमाऊलींनी सांगितलं की भागवताचं सर्वात महत्त्वाचं स्थान म्हणजे वृंदावन मथुरा या ठिकाणी आपण लवकरच जाणार आहोत. मात्र लॉकडाऊन, कोविड यामुळे ही सेवा थोडी आपली मागे पडली आणि यावर्षी 2025मध्ये उत्तर भारतातल्या दिल्ली आणि परिसरातल्या सर्व सेवेकरांच्या सहकार्यांनी या कार्यक्रमाचं पुन्हा आयोजन करण्यात आलं.
आणि यासाठी परमपूज्य गुरुमाऊलींनी सर्व सेवेकरांची एक खास दखल घेतलेली आहे. अधिकाधिक सेवेकरांना सहभागी होता यावा याकरता त्या ठिकाणी खास विशेष व्यवस्था करण्यात आलेली आहे. सर्व सेवेकरांना कुठल्याही हॉलमध्ये राहण्याची व्यवस्था करण्याऐवजी प्रत्येक सेवेकरांना विशेष रूम, त्याचबरोबर त्यामध्ये कूलर, ACची सुद्धा व्यवस्था, मंडपामध्ये सुद्धा AC कूलरची व्यवस्था, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा त्रास सेवेकरांना होऊ नये. त्याचबरोबर तिथे सर्व प्रकारच्या वृद्धांसाठी लागणाऱ्या सर्व व्यवस्था, बसण्यासाठी काही सेवेकरांना गुडघ्याचा त्रास होतो, पाठी मणक्याचा त्रास होतो, त्या ठिकाणी <clears throat> व्यवस्था अशी सुद्धा असणार आहेत की आपल्याला टेबलावर बसून सुद्धा काही ज्या सेवेकरांना शक्य नसेल खाली बसून, त्यांना टेबलावर बसून सुद्धा पारायण किंवा इतर व्यवस्था त्या ठिकाणी करता येऊ शकणार आहेत. अशी सर्व दखल त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि यासाठी मग जी काही प्रवेशपत्र नोंद आहे ती आपल्याला 10 तारखेच्या आत श्री गुरुपीठात कळवावी लागणार आहेत, कारण त्यानंतर 15 तारखेपर्यंत सर्व सेवेकरांना रूमची अलॉटमेंट, रूम जाहीर केला जाणार आहेत की कुठल्या रूममध्ये किती सेवेकरी असणार आहेत, ती रूम तुमची कुठे असणार आहेत, ही सर्व यादी 15 तारखेनंतर लागलीच जे सेवेकऱ्यांनी 10 तारखेच्या आत नोंद केलेली आहे त्यांच्यापर्यंत त्या सर्व याद्या पोहोचवण्याचं काम केलं जाणार आहे. म्हणून आपल्याला 10 तारखेच्या आत कुठल्याही परिस्थितीत नोंद करावी लागणार आहे. त्यानंतर मात्र कुठल्याही प्रकारची सोय कदाचित होऊ शकणार आहे नाही. तिथे जर आपण डायरेक्ट आला तर कदाचित निवासस्थानाची गैरसोय होऊ शकणार आहे, स्थानिक लेवलला होऊच शकणार नाही. म्हणून कुठलीही गैरसोय तिथे पोहोचल्यावर होऊ नये याकरता परमपूज्य गुरुमाऊली आपल्याला मार्गदर्शनात सांगत आहेत की 10 तारीख आपल्याला शेवटची आहे. त्यानंतर आपल्याला स्थान महात्म्य समजून घेत असताना आपल्याला असं वाटेल की आता आपल्याला जमणार नाही, आपण नंतर करू, किंवा आपल्याकडे लग्न आहे किंवा इतर काम आहे, आपण ते पुढच्या वेळी जाऊ किंवा नंतर आम्ही स्वतंत्र जाऊन करून येऊ. परंतु एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, आपले सद्गुरू त्यांच्या उपस्थितीत जेव्हा आपण भागवताचं पारायण करतो त्यावेळी त्या स्थानाची दैवत अधिकाधिक जागृत होऊन आशीर्वाद देत असतात. आणि पुन्हा पुन्हा गुरु एका तीर्थक्षेत्री डबल जात नाही लांबच्या तीर्थक्षेत्री. हे सुद्धा एक वैशिष्ट्य आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे वैशिष्ट्य लक्षात घेत असताना तुम्हाला एक कथा त्या ठिकाणची नैमिषारण्याचा अनुभव आपल्या पुढे अगदी थोडक्यात समजून सांगतो की ज्यावेळी आपले गुरु त्या तीर्थक्षेत्री जातात ते तीर्थक्षेत्र कसं बनतं, तेथील दैवत जागृत होऊन सेवेकरांना कशा पद्धतीत आशीर्वाद देतात. म्हणजे आपण जर तिथे कदाचित एकटं गेलो तर आपल्याला नॉर्मल फलश्रुती होईल, मिळेलही, मात्र गुरूंसमवेत गेल्यानंतर 200% अधिक फल जास्त मिळतं.
मग तुम्हाला तर अनुभवावरनं सांगतो, माझा वैयक्तिक स्वतःचा अनुभव आहे. अलीकडच्या काळातच तो 17 वर्षानंतर तो अनुभव मी सांगायला सुरुवात केलेली आहे. यापूर्वी तो अनुभव काही सांगितलेला नव्हता सेवेकरांना. तो अनुभव पुनश्च एकदा आपल्या पुढे सांगतो. आपल्या सेवा मार्गाचे अनेक ज्येष्ठ सेवेकरी पूर्वी परमपूज्य गुरुमाऊलींसमवेत तीर्थयात्रा करत आणि चौथ्या शनिवारच्या मिटिंगला ती येऊन सांगत की आम्ही परमपूज्य गुरुमाऊलींच्या समवेत तीर्थयात्रा केल्या, त्या तीर्थक्षेत्री आम्ही वेगवेगळ्या प्रकारे चमत्कारिक अनुभूती अनुभवल्या आणि त्या अनुभूती सर्व चौथ्या शनिवारच्या मिटिंगला ते सांगत होते. आपल्या या कोपरगावच्या हरिभाऊ गिरमेंनी आज ते उपस्थितीत नाही आहे, नाही तर त्यांनी सुद्धा खूप प्रत्यक्ष डोळ्यांनी काही चमत्कार पाहिलेले. त्यांना निरोप द्या नंतर ते सुद्धा तुम्हाला ते माऊलींच्या समवेत तीर्थयात्रेंवर काय काय त्यांनी चमत्कार पाहिले ते तुम्हाला सांगतील. अख्खी रात्र कमी पडेल एवढे अनुभव त्यांनी स्वतः अनुभवले. हेच ज्येष्ठ मंडळी आदरणीय शिंपी भाऊसाहेब, कैलासवासी शिंपी भाऊसाहेब हे सुद्धा अनुभव मिटिंगला येऊन सांगायचे की आम्ही गुरुमाऊलींच्या समवेत यात्रा केल्यानंतर आम्ही काय काय चमत्कार अनुभवले. हे चमत्कार <clears throat> अनुभवत असताना सेवेकरांना सांगायचे. आणि एक दिवस आमच्याही आयुष्यात असा योग आला की परमपूज्य गुरुमाऊलींसमवेत तीर्थयात्रा 2008मध्ये गुरुमाऊलींनी सांगितलं की नैमिषारण्याच्या कार्यक्रमाला सोबत जायचं. त्यावेळी आम्ही काही सेवेकरांनी असं ठरवलं, आता ही मात्र संधी आहे गुरुमाऊलींच्या समवेत प्रवास करण्याची आणि तीर्थक्षेत्रावरील अनुभूती घेण्याची. आता आपण लक्षपूर्वक सगळ्या गोष्टी पाहू, अनुभवू. आणि आम्ही त्या तीर्थक्षेत्री पोहोचलो. कदाचित शेजूळ मामाही होते त्या ठिकाणी, पण तो अनुभव मी परत एकदा तुम्हाला सांगतो. तर तो अनुभव आम्ही फक्त दोन लोकांनीच अनुभवला होता, तिवारी आणि मी. आम्ही जेव्हा परमपूज्य गुरुमाऊलींच्या समवेत त्या नैमिषारण्य तीर्थक्षेत्री पोहोचलो, सर्व सेवेकरी पारायण सेवेला बसलेले होते. सर्व सेवेकऱ्यांनी परमपूज्य गुरुमाऊलींचं स्वागत केलं आणि स्वागत केल्यानंतर सर्वांना भेटून परमपूज्य गुरुमाऊली विश्रांती स्थानाकडे जाऊ लागले. त्या कार्यक्रमाच्या जवळच विश्रांती स्थान परमपूज्य गुरुमाऊलींसाठी बनवण्यात आलेली होती. कुटी बनवलेली होती, जशी ऋषींची कुटिया असते तशी कुटिया बनवलेली होती. त्याच्या भोवती भिंत होती चौफेर. आणि परमपूज्य गुरुमाऊली आणि आम्ही सर्व सेवेकरी त्या कुटीकडे जाऊ लागलो. तिघेच नंतर जाऊ लागलो सर्व सेवेकऱ्यांना भेटल्यानंतर. मात्र त्या ठिकाणी खूप मोठ्या संख्येत माकडं होती. इतक्या मोठ्या संख्येत होती की पटकन आपल्याला लक्ष ठेवायला लागत असेल की आपल्या हातातली बॅग तो ओढून घेऊन पळतील, म्हणून सारखं त्या माकडांकडे लक्ष ठेवायला लागायचं. शेवटी जाता जाता आम्ही फक्त दोघंच सेवेकरी परमपूज्य गुरु माऊलींच्या समवेत होतो. मग आमच्यावर एकच जबाबदारी होती की बॅगा सांभाळणं. मग बॅगा पकडून आम्ही त्या माकडांकडे फक्त पाहत होतो. त्या कुटीच्या भोवती भिंत होती पूर्ण, पण त्या भिंतीवर खूप सारे 20-25 पेक्षा जास्त माकडं बसलेली होती आणि ते नुसते लक्ष ठेवून होती. त्यामुळे आमचं लक्ष त्यांच्याकडे होतं की कोणी बॅग पळवायला नको, बॅगेवर पूर्ण लक्ष.
अगदी ती कुटी जवळ आली, सर्व सेवेकरी निघून गेलेले होते माघारी आणि आम्ही तिघच पुढे. अगदी जेव्हा कुटी जवळ आली त्यावेळी मात्र अशी एक घटना घडली की एक माकड परमपूज्य गुरुमाऊलींच्या समोर येऊन उभं राहिलं आणि त्याने काय करावं, असं जसं आपण स्वामींना दरबारात त्रिवार मुजरा करतो तसा त्रिवार मुजरा त्यानं परमपूज्य गुरुमाऊलींना केला. आणि क्षणभर आम्हाला काहीच सुचलं नाही. आमच्या हातातल्या सुद्धा बॅगा खाली पडून गेल्या, तिवारीच्या आणि माझ्या. कारण काही क्षणानंतर आमचं लक्ष गेलं, कारण आम्ही इकडे तिकडे पाहत होतो आणि बघतो काय, तर हे माकड परमपूज्य गुरुमाऊलींचा त्रिवार मुजरा करतंय. ही फार अद्भुत गोष्ट गेल्या गेल्या पहिल्या क्षणी ती आम्ही अनुभवली. आणि नंतर तेथे चौकशी केली की नैमिषारण्यात काय काय कुठले कुठली दैवतं आहेत, तर तिथे जवळच प्रमुख दैवत होतं हनुमानजींचं, की प्राचीन काळात तिथे हनुमानगडी असं स्थान आहे की ज्या ठिकाणी स्वयंभू हनुमान प्रकटलेले होते. पाताळातनं प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण भैयांना खांद्यावर घेऊन या नैमिषारण्य भूमीतनं हनुमानजी प्रकटले असं फार मोठं स्थान अगदी शेजारीच तिथे होतं. आणि लगेच ते सेवेकरांना आम्हाला लगेच तिथे ते जाणवलं की स्वतः या कलियुगातल्या प्रभू रामचंद्रांना स्वागत करण्याकरता त्या वानर स्वरूपी हनुमानजी त्या ठिकाणी प्रकट झाले. त्यानंतर त्या ठिकाणी इतके असंख्य अनुभव आम्ही सर्व सेवेकरांनी अनुभवले की ते आता जर सांगायला बसलं तर कदाचित काही दिवस कमी पडतील. इतके अनुभव त्या 2 ते 3 दिवसाच्या तीर्थयात्रेत आम्ही सर्व सेवेकरांनी अनुभवले. सांगण्याचं तात्पर्य तुम्हाला सांगतो, आपणा सर्वांनाच आपल्या गुरूंबद्दल आणि त्यांच्या सर्व आशीर्वादाबद्दल किंवा क्षमतेबद्दल सर्वांनाच माहिती आहे की आपले गुरु कोण. सांगण्याचं तात्पर्य हेच की ज्यावेळी आपले गुरु अशा तीर्थक्षेत्री जातात त्यावेळी तेथील दैवत गुरूंचं स्वागत करण्यासाठी सज्ज झालेले असतात आणि आलेल्या शिष्यांना ते भरभरून आशीर्वाद देतात. म्हणून गुरूंसमवेत तीर्थक्षेत्री पारायणास जाण्यास 200% अधिक फळाची प्राप्ती होत असते. सर्व देव जागृत झालेले असतात, म्हणून आपल्याला त्याची फलश्रुती अधिक प्रमाणात प्राप्त होत असते. असे योग वारंवार येत नाही, कारण खूप अंतरांतराने अशा सेवा आपल्याला प्राप्त होतात. आपण मागची सेवा पुष्करला केली होती 2019ला. आता 6 वर्षानंतर आपण वृंदावन मथुरेची सेवेचा योग येत आहे. म्हणून अशा काही ज्यावेळी आपले गुरु सेवा आपल्याला समजावून सांगतात त्या सेवा मात्र कधीही आपण टाळू नये, शक्य तेवढा प्रयत्न करावा. ज्यांना शक्यच नाही त्यांनी मात्र इतर जे आपल्याला काही गुरु सेवा सांगतात त्या सेवेमध्ये आपण सहभागी व्हावं. समजा आपल्याला अन्नदानाच्या सेवेत सहभागी होता आलं किंवा इतर आपल्याला आपल्याकडनं काय करता येईल, जे जाणारे सेवेकरी आहेत त्यांना काही आपल्याला मदत करता आली तर निश्चितच तुमचासुद्धा थोडाफार हातभार त्या सेवेला लागू शकणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रीमद भागवत हा ग्रंथ समजून घेत असताना आपल्या पुढे आज अभियान आहे सक्षमीकरण अभियान. हे सक्षमीकरण अभियान खऱ्या अर्थानं भागवत सुद्धा आपल्याला ग्रंथ शिकवत असतो, समजून घेत असतो. कारण भागवत ग्रंथाचं असं रहस्य आहे, वैशिष्ट्य आहे, आपल्यातली भक्ती प्रज्वलित करण्याचं काम भागवत ग्रंथ तर करतोच, मात्र गुरुभक्ती काय आहे, गुरु काय आहे आणि आपला सेवा मार्ग, त्याचं वैशिष्ट्य भागवत ग्रंथातनं आपल्याला लक्षात येत असतं. भागवत ग्रंथात सांगितलं गेलेलं आहे प्रत्येक युगाचं वैशिष्ट्य, युगाची रचना, युगाची उत्पत्ती, युगांचा विस्तार आणि प्रत्येक युगामध्ये परमेश्वराचं अवतरण हे भागवत ग्रंथात सांगितलेलं आहे. मग त्या चार युगांची रचना आपण जर लक्षात घेतली, त्या युगांचं वैशिष्ट्य लक्षात घेतलं आणि त्या युगामध्ये कशा पद्धतीत ईश्वरीय अवतार आणि भगवंताची प्राप्ती कशी केली जाते प्रत्येक युगात हे भागवतात सांगितलेलं आहे. त्यात प्रथम कृतयुग म्हणजे सत्ययुग. या सत्ययुगात धर्म चार पायावर उभा आहे, गुरुमाऊली आपल्याला सांगता बघा. त्यानंतर या युगाचं वैशिष्ट्य म्हणजे या युगात मानवाचं आयुष्यमान 1000 वर्षापर्यंत असायचं आणि या युगामध्ये ईश्वर प्राप्तीचं साधन म्हणजे प्रदीर्घ तप करणं. त्यानंतर त्रेतायुग. त्रेतायुगात धर्म तीन पायावर आणि या युगात माणसाचं आयुष्य आधीच्या युगाचा निम्म म्हणजे 500 वर्षापर्यंत आणि या युगाचं ईश्वर प्राप्तीचं साधन म्हणजे यज्ञयाग. त्यानंतर द्वापार युग, धर्म दोन पायावर स्थिर आणि या युगात मनुष्याचं आयुष्यमान आधीच्या युगाचा अर्ध म्हणजे 250 वर्षापर्यंत आणि या युगात ईश्वर प्राप्तीचं साधन तप, यज्ञयाग आणि ईश्वराची भक्ती, विविध प्रकारच्या उपासना. त्यानंतर कलियुग. कलियुगात धर्म केवळ एका पायावर स्थिर, मात्र त्याचा कधीही तोल जाण्याची शक्यता असल्यामुळे सतत आपल्याला ईश्वरीय उपासनेमध्ये राहावं लागतं प्रपंचासहित. आणि या युगात आधीच्या युगापेक्षा निम्मा मनुष्याचं आयुष्यमान म्हणजे 100 वर्षापर्यंत. आणि या युगात ईश्वर प्राप्तीचं साधन भागवत ग्रंथ काय सांगतो? ज्ञानयोग, भक्तियोग, कर्मयोग. आणि हे तीनही योग आपल्या श्री स्वामी समर्थ सेवा मार्गातनं आपले गुरु आपला पूर्ण करत असतात. तो आपण समजून घेऊया, म्हणजे आपल्याला खऱ्या अर्थानं सक्षमीकरण अभियान सुद्धा केंद्राचं लक्षात येईल. त्यातला पहिला ज्ञानयोग.
ज्ञानयोग म्हणजे विविध प्रकारची ग्रंथ त्याचा अभ्यास करून किंवा त्याचं वाचन करून ज्ञानाची प्राप्ती करणं. मग ते ग्रंथ कोणते? 4 वेद, त्यांच्या संहिता, 18 पुराण, उपनिषद याचं वाचन करणं. परंतु आजच्या धकाधकीच्या युगात आपण 4 वेद, 18 पुराण, उपनिषद एवढं वाचायला कोणाला वेळ आहे? आणि वाचले तरी आपल्या लक्षात कसे बसतील किंवा आपल्याला समजतील तरी कसे, हा फार मोठा प्रश्न. मग आपल्या गुरूंनी आपली सोय काय केलेली आहे? सेवा मार्गाची ग्रंथ संपदा, ज्ञानदान 1 पासनं ते श्री स्वामी सेवा मासिक अंकापर्यंत आपल्याला ही सर्व वेद, पुराण, संहिता, उपनिषद याचा सारांश थोडक्यात साध्या मराठी भाषेमध्ये आणि आपल्याला जेवढा हवा आहे, जेवढा आवश्यक आहे, पचेल रुचेल एवढा सहज सोपा आपल्यापर्यंत उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे आपली ग्रंथ संपदा मासिक अंकासहित याचं जर वाचन केलं तर आपला ज्ञानयोग पूर्ण होतो. म्हणून दर महिन्याला मासिक आपल्याला का नियमित वाचायला लावलं जातं, सांगितलं जातं मासिकाची सेवा, आपला हा ज्ञानयोग परिपूर्ण होत असतो. भागवत ग्रंथात याचं सांकेतिक स्वरूपात वैशिष्ट्य आलेलं आहे ज्ञानयोगाच्या बाबतीत. या कलियुगात ज्ञानयोगाचं महत्व आणि त्या ज्ञानाच्या आधारावर पुढचा योग करावा लागतो तो म्हणजे भक्तियोग. मग वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या सेवा मार्गातनं जे आपण उपासना करतो, स्वामी चरित्र, दुर्गा सप्तशतीसह गुरुचरित्रासह वेगवेगळी पारायणं करतो, ही सगळी पारायणं म्हणजे आपला भक्तियोग. सर्व उपासना ज्या सेवा केंद्रातले उत्सव करतो ही सगळी आपला भक्तियोग पूर्ण होतो. आणि भक्तियोगानंतर पुढचा अत्यंत महत्त्वाचा योग म्हणजे कर्मयोग. भगवान श्रीकृष्णांनी गीतेत कर्मयोग त्याची व्याख्या आगळ्या वेगळ्या पद्धतीत सांगितलेली आहे आणि ही व्याख्या या युगात समजून घेत असताना या कलियुगामध्ये आपल्या गुरुमाऊलींनी सर्वसामान्य सेवेकरांकडनं हा कर्मयोग पूर्ण करून ते घेत आहेत. मग हा कर्मयोग म्हणजे नेमकं काय? या कलियुगात, या युगात कर्मयोग म्हणजे दुखी पीडित लोकांचे प्रश्न सोडवणे, नवीन पिढीला सुसंस्कारित करणे, हा खरा अर्थानं या युगातला कर्मयोग आहे. मग हा कर्मयोग आपले गुरु आपल्याकडनं पूर्ण कसा करतात? ग्राम आणि नागरी विकास अभियानाच्या माध्यमातून सर्व सेवेकरांचा हा कर्मयोग पूर्ण होत असतो. आणि हे 3 योग जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत 100% ईश्वर कृपा, गुरुकृपा, स्वामी कृपा प्राप्त होत नसते. हे सुद्धा वैशिष्ट्य आपल्याला भागवत ग्रंथ शिकवतो.
कारण जर केवळ आपण 24 तास भगवंताचं नामस्मरण केलं तर तेवढं आपल्याला आशीर्वाद प्राप्त होणार नाही जोपर्यंत आपल्याकडनं कर्मयोग घडत नाही. राष्ट्राची सेवा, समाजाचं कल्याण, दुखी पीडितांचे प्रश्न सोडून त्यांचं कार्य त्यांना सुसंस्कारित नवी पिढीला करणं हा खरा कर्मयोग. आणि हे कर्मयोग 18 विभागांमध्ये विभागला गेलेला आहे. त्यात बालसंस्कार, शिशुसंस्कार, गर्भसंस्कार, युवा प्रबोधन, प्रश्नोत्तर, कृषी, आयुर्वेद, आरोग्य ही जी काही आपले 18 अभियानं आहेत, ही 18 अभियानं खऱ्या अर्थानं सेवा मार्गाचा हा कर्मयोग आहे. आणि केवळ आपल्याच सेवा मार्गामध्ये, आपल्याच या आध्यात्मिक मार्गामध्ये हा कर्मयोग सेवेकरांकडनं पूर्ण होतो. अन्यत्र सर्वत्र केवळ ईश्वरीय उपासनाच वेगवेगळ्या पद्धतीत सांगितल्या जातात, कर्मयोग कोणी सांगत नाही आणि कर्मयोगाशिवाय भक्तियोग पूर्ण होत नाही. हे आपण वैशिष्ट्य लक्षात घेतलं पाहिजे. मग तुम्हाला एकदम थोडक्यात दाखला सांगतो. हिमालयात अनेक साधू संन्यास घेऊन घर प्रपंच सोडून अनेक वर्ष तिथे तप करत बसलेली असतात आजच्या युगातही. आणि ही मंडळी जेव्हा कुंभमेळ्याच्या वेळी स्नानाला येतात त्यावेळी त्यांना प्रश्न विचारला जातो की तुम्ही किती वर्षापासून उपासना करतायत आणि तुम्हाला भगवंताचा प्राप्ती किंवा भगवंताचे आशीर्वाद, दृष्टांत, चमत्कार कधी प्राप्त झालेला आहे, किती वेळा प्राप्त झालेला आहे. त्या साधूंना उत्तर देता येत नाही. तुम्ही आता पुढच्या वर्षी जो कुंभमेळा लागेल ना त्यावेळी तुम्ही विचारा, कारण ते घर प्रपंच सोडून हिमालयात जाऊन तप करतात स्वतःच्या सिद्धी प्राप्तीसाठी आणि त्याचा उपयोग समाजासाठी होत नाही, राष्ट्रासाठी होत नाही. त्यामुळे त्यांच्यावर गुरुकृपा, ईश्वरकृपा लवकर होत नाही. आणि इकडे आपले सर्वसामान्य प्रापंचिक सेवेकरी, जे सेवेकरी घरातल्या सर्व प्रापंचिक जबाबदाऱ्या सांभाळून स्वामींची उपासना करतात आणि वेळात वेळ काढून सेवा मार्गाचं ग्राम आणि नागरी विकास अभियानाच्या माध्यमातून कर्मयोग जेव्हा पूर्ण करतात तेव्हा सर्वसामान्य सेवेकरांना पावलोपावली स्वामींचे दृष्टांत, प्रचिती, अनुभूती ही सर्वसामान्य सेवेकरांना प्राप्त होत असते. म्हणून आपल्याला हिमालयात जाऊन तप करण्याची गरज पडत नाही, तर सहज सोपं अध्यात्म घरचे घरी बसून आपले गुरु आपल्याकडनं परिपूर्ण करत असतात. ही सुद्धा शिकवण आपल्याला भागवत ग्रंथातनं आजच्या युगात प्राप्त होत असते. म्हणजे आपण चाललोय भागवत वाचन करायला, पण त्या भागवतातनं आपल्याला कळतोय आपले गुरु, आपला श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग किती उच्चतम आध्यात्मिक लेवलवर आपलं स्वामी कार्य सुरू आहे, की या युगामध्ये नेमक्या कुठल्या गोष्टी आवश्यक आहे त्याच गोष्टी आपल्याकडनं आपले गुरु परिपूर्ण करून घेत असतात. म्हणून या युगाचं ते एक आगळं वेगळं रहस्य आहे की या युगामध्ये नेमकं कुठल्या पद्धतीत ईश्वराची साधना.